आज आपण बनवतोय फिश तंदुर. चला तर बघूया. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी हर्षद हेमंत म्हात्रे, Harshada kitchen ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय चिपणीस, म्हणजे फंटूस पण बोलतात त्यांना, काही कटले पण बोलतात. तळ्यातले मासे आहेत ते आपण आता बनवूया मस्त असं चुलीवर. आपण बनवूया मस्त फिश तंदुर. आम्ही आता निघालोय मासे आणण्यासाठी तळ्यातले. तर पाहू शकता असं रम्य अशी संध्याकाळ आहे, किती आल्हाददायक वाटते, अतिशय सुंदर असा नजारा आहे आपला. आणि हेच जात होते मासे आणण्यासाठी, पण मी म्हटलं मी देखील येते, मला देखील बघायचा आहे तळा, ते खूप मोठा तळा आहे. चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर आम्ही हायवे रोडने जातो आहे आणि मेढेखारपासून तो डबेवाडी एक किलोमीटर असेल अंतर. हा आमचा मेढेखार गाव आहे आणि इथे आम्ही डबेवाडी गावामध्ये आतमध्ये आलेलो आहोत. इथे थोडं अंतर गेलो की तिथे तळा आहे, तिथून थोडं चालावं लागतं, गाडी काय पूर्ण तळ्यापर्यंत जात नाही. मग आम्ही इथे देवळाच्या इथे गाडी पार्क केली आणि मग आम्ही चालत निघालो तळ्याच्या इथे. आणि आम्ही तळ्याच्या इथे आलेलो आहोत. ज्या तळ्यामध्ये मासे पकडून आपण घेणार आहोत त्या तळ्याच्या इथे आलो आहे. तळ्याला लावलेला गेट, कोणी येऊ शकतो ना, त्याच्यामुळे. बघा, वा मस्त झाडं पण लावलेलं आहेत तिथे, जास्वंदीची झाडं. इकडे पण छान असा मस्त बगीचा केलेला आहे त्यांनी, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत, किती छान वाटते ना.
गडबड होते, आजी वारली ना.
ते काय पीठ आहे काय?
पीठ आहे गव्हाचा.
पूर्वी ना ऋणा हा नॉर्मल होता, त्या बांधला पूर्ण.
न बांधला.
हो काय, मस्त.
हां, खूप मोठं आहे.
पण केवढा मोठा आहे ना
बसा. आणि मासे, अरे ते बघ काय बसायला दिलं त्यांनी.
हो, बसा बस.
तळाच, केवढा मोठा आहे.
रविवारी जाताना मच्छी घेऊन जावी इथून.
हो, जिताडा मिळाला तर घेऊन जाऊया.
जिताडा आहे, पापलेट आहे.
पापलेट नको, काटे असतात ते नको.
पापलेट नको ते.
नाही काटे, खाऊन बघा. मी पापलेटच खातो घरी.
हो काय.
नाही खरंच.
आणि जाळी कशासाठी ती?
कुठली ही? ही मच्छी ठेवलं त्याच्यात.
हां, अच्छा, म्हणजे जे पाहिजे त्यांना ते पापलेट
पापलेट वगैरे त्याच्यात सोडून
ओके ओके,
सोडून ठेवलेले आहे. हां, म्हणजे काढून त्याच्यात ठेवता आणि मग कोणाला पाहिजे तसं मग देता येते.
ठेवतो. हा, पापलेट खाऊन बघा. छोटा आहे.
छोटा आला आहे, मग ह्याला आता सोडून देणार ना आपण,
सोडून द्या.
सोडून द्यायचं उगाच, ते मोठे होतील ना एक महिना.
बरोबर.
नाही नाही, सोडून द्या.
मोठे होतील ना ते.
तर झाले तर आपले कामाचे झालेले आहेत.
इथे तळ्यातले मासे त्यांनी आधीच काढून ठेवलेले होते. त्या ताईंनी भाजी लावलेली, किती छान वांगी वगैरे आलेली आहेत झाडावरती मस्त अशी.
मी इथे नंबर देखील दिलेला आहे. तुम्ही जर अलिबाग तालुक्यामध्ये पोयनाड, श्रीगाव, मेढेखार या आसपास कुर्डूसपर्यंत आसपास राहत असाल तर तुम्ही यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही मासे आणायला जाऊ शकता. ते तुम्हाला काढून देणार. त्या मच्छी जे तळ्यातल्या ताई आहेत तळ्यावाल्या, त्यांनी आम्हाला एवढी मुळ्याची भाजी दिली. त्यांनी स्वतः लावलेली भाजी आहेत, ऑर्गॅनिक भाजी आहे, अजिबात खत वगैरे त्यांनी वापरलेलं नाही आहे.
टायगरचा आवाज की कसला आवाज?
लसूण घेऊया, त्याच्यानंतर आलं, कोथिंबीर, दोन मिरच्या घेतल्यात त्या आपण तोडून घेऊया अशा. आणि आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं. हे बघ, अशी पेस्ट करून रेडी झालेली आहे आपली पेस्ट. इथे मी एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा तंदुरी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे आपला आगरी लाल मसाला घेतलेला आहे. आणि हा दीड लिंब घेतला आहे आणि एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. आता हे आपले सगळे मसाले आहेत ते आपण यांना लावून घेऊया. त्याच्यानंतर आलं लसूण मिरचीची पेस्ट देखील, लिंब आहे ते लिंब पिळून घेऊया. हे असं ठेवते कारण ह्या बिया आहेत ना आपल्या हातावर पडतात ना, त्याच्यासाठी.
हे हाय रुणा, काय करते स्पेशल?
आज स्पेशल आपल्याकडे माहिती आहे काय,
काय आहे?
आज ना मी फिश तंदुर करते.
हो हो, क्या बात आहे, एकदम लय भारी, म्हणजे मजा येणार खायला आज.
हो, खूपच मजा येणार आहे तुम्हाला लोकांना खायला.
हो हो.
आता तुम्ही फ्राय खाता ना, नेहमीच फ्राय करतो ना आपण.
हम्म हम्म.
फिश तंदुर कधी खाल्लात का तुम्ही?
नाही नाही नाही
नाही खाल्लात ना? चिकन तंदूर खाल्लात हां.
खाल्लंय.
मग आज आप तुम्ही टेस्ट करा माझ्या हातची स्पेशल अशी फिश तंदूर.
फिश तंदूर, वाव, मजा येणार मजा येणार. बनाव बनाव, व्हेरी गुड व्हेरी गुड.
तर हे आपण बिया काढले, एक एक काढून घ्या. आता हे छान सगळं व्यवस्थित लावून घेऊया. स्टॉप कर. हे बघा, असं व्यवस्थित आपण लावून घेणार आहोत. सगळ्या चिरा दिल्या आहेत ना, चिरांमध्ये पण असं व्यवस्थित भरायचं, म्हणजे सगळं मसाला छान मच्छीला लागेल, आपल्या तुकड्यांना व्यवस्थित लागेल. ते थोडं पोटाला पण असं भरायचं.
हे पहा आपलं व्यवस्थित सगळे तुकड्यांना म्हणजे मच्छीला मसाले लावून झालेला आहे. आता आपण हे अर्धा तास तरी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चूल पेटवून निखारे करून घेऊया.
तुम्ही
हो झाले का आपले निखारे पडले की नाही अजून?
नाही अजून. नो नो नाही अजून. रेडी करतोय. Just wait for five minutes. पाच मिनिटं थांब.
पाच मिनटं. बरं, हरकत नाही. थांबले मी पाच का दहा मिनटं थांबले.
ओके.
जरा व्यवस्थित निखारे पडायला पाहिजे, म्हणजे आपली तंदुरी कशी मस्त भाजली जाईल ना.
येस येस. पेटतोय म्हण, पेट पेटून द्या ते प्रॉपर.
पेटू दे व्यवस्थित. हे म्हणाले मी चूल पेटवायला मदत करतो, तर आपल्याला तर मदत हवीच असते. हे मी लसूण असं उभा चिरून घेतलं आहे, ते आपण ना हे गॅप जे आहे ना त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत अशा पद्धतीने. अशा ज्या चिरा मारल्यात ना त्याच्यामध्ये असं घुसवायचे जरा, ते मस्त त्याचं लसणाचा फ्लेवर पण उतरतो आणि खायला पण मस्त लागतं लसूण. थोडीशी कोथिंबीर घालूया त्याच्यामध्ये. चला आता आपण तंदूर करायला घेऊया. आपले निखारे मस्त असे रेडी झालेले आहेत. आता मी तंदूर करत ठेवते एक एक. आहो, दोन दोनच ठेवूया. बस करा स्टॉप.
तिथं.
माशांमध्ये अजिबात आपण तेलाचा एक थेंबही वापरलेला नाही आहे. निखारे छान आपले झालेले आहेत, त्यामुळे पाच मिनिटांनी आपण हे पलटी मारून घेणार आहोत. पाच मिनटं आपले झालेले आहे. आता मी हे ना पलटी मारून घेते. बस बस. आधी निखाऱ्यांवर दोन्ही साईडने छान परतून घ्यायचं, नंतर आग करायची म्हणजे फ्लेम करायची आणि मग त्याच्यात क्रिस्पीनेस येण्यासाठी हे आवश्यक आहे. हो, आपलं फिश तंदूर रेडी झालं आहे. येतं का जरा टेस्ट करायला?
ओहो, एकदम मस्त दिसतोय. वाव वाव.
जरा आपल्या व्ह्युअर्सना खाऊन पण दाखवा कसं झालं आहे ते.
अरे एकदम भारीच असणार.
हे लिंब पिळा त्याच्यावरती.
अरे एकदम भारीच असणार, नो डाऊट. तू घे, तू घे, टेस्ट करायला घे.
नको, तुम्ही खाऊन दाखवा.
नाही, ले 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 ले, टेस्ट कर.
हो, टेस्ट करूया.
बनवणाऱ्या व्यक्तीने टेस्ट करणं एकदम गरजेचं आहे.
हो, धन्यवाद. बघून तोंडाला पाणी येते.
एक नंबर भन्नाट झाले, भन्नाट.
ओहो, क्या बात है, व्हेरी गुड, लय भारी एकदम.
हो, तुमची पण कमेंट हवे मला.
अप्रतिम, वाव, डिलिशियस, सेम हॉटेलप्रमाणे एकदम लय भारी, डॅम गुड, मस्त, एकदम मस्त, perfect, keep it up.
Taste कर फिश तंदुर. पप्पा शॉक झाले, एकदम छान झाले, पप्पांना खूप आवडले.
बेटर.
एक नंबर झाले. एक नंबर.
फिश तंदूरची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.